शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांचा तडकाफडकी राजीनामा. हिंगोली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल लवकरच वाजणार आहे. त्यात पार्श्वभूमीवर अनेकजण आपापला मार्ग निवडून या पक्षातून त्या पक्षात जात आहे. अशातच हिंगोली जिल्ह्यात राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी बुधवारी पंधरा ऑक्टोबर ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता प्राथमिक सदस्य व जिल्हाध्यक्षपदाचा तडकाफडकी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार व प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार जयंत पाटील साहेब, माजी आमदार राजेश टोपे, आमदार रोहित पवार व जिल्हा प्रभारी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांच्याकडे सुपूर्द केला. दिलीप चव्हाण हे मागील नऊ वर्षापासून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होते, परंतु काही वैयक्तिक कारणामुळे व बदलत्या नगरपालिकेच्या समीकरणाच्या आधारावर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत राजीनामा दिला. आता येणाऱ्या काळात ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून आपल्या नवीन राजकीय इनिंगला सुरुवात करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.